लाडक्या बहिणींचे लोकनेते, शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन रेणुकानगर, वडाळा नाका, द्वारका या ठिकाणी आयोजक दिगंबर विठ्ठलराव नाडे, युवा सेना महानगर प्रमुख व श्रीकांत शिंदे फाउंडेशन वैद्यकीय मदत पक्षातर्फे घेण्यात आले. या मोफत महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन शिवसेना संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, आमदार सुहास कांदे, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, राजू लवटे, बंटी तिदमे यांच्या हस्ते करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरमध्ये डॉक्टरांनी हृदयरोग तपासणी मोफत, मधुमेह तपासणी, बीपी शुगर तपासणी मोफत, डोळे तपासणी मोफत, ECG तपासणी, जनरल तपासणी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बायपास, मुतखड्याचे ऑपरेशन, गुडघ्याचा नसा, लिगामेंट दुर्बिणीद्वारे उपचार, एव्ही फिस्ट्युला, लहान मुलांच्या हाडांचे छिद्र बंद करणे, मणक्याच्या शस्त्रक्रिया, डायलिसिस वर तपासण्या करण्यात आल्या. यावेळी आयोजक दिगंबर नाडे, शिवसेना संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी, उपनेते अजय बोरस्ते, आमदार सुभाष कांदे, राजू लवटे, प्रवीण तिदमे, अभिषेक चौधरी, रुपेश पालकर, योगेश बेलदार, श्यामला दीक्षित, हर्षदा गायकर, समीना मेमन, विक्रम नागरे, शिवसेना व युवा सेनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBS news साठी प्रतिनिधी अमर सोळंके, नाशिक.
भाऊ, काय सांगाल, आज महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं या ठिकाणी, काय?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा काल 9 तारखेला वाढदिवस होता. या अगोदर युवा नेते, युवा संसद खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस झाला. या दोन्ही वाढदिवसाचं औचित्य साधून युवा सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर लोकसभा निहाय वेगवेगळे शिबिरं, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवले जात आहेत. नाशिक या महानगरामध्ये सुद्धा दिगंबर नाडे, जे युवा सेनेचे प्रमुख आहेत इथले, त्यांनी एक मेडिकल कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे आणि मला खात्री आहे की या कॅम्प जो आहे हा नाशिककरांसाठी फायद्याचा असणार आहे आणि प्रत्येक जे प्रभाग आहे, विभाग आहे, प्रत्येक विभागामध्ये, प्रभागामध्ये असे कार्यक्रम युवा सेनेच्या वतीने होतील. या नाशिककरांच्या वतीने, या कार्यक्रमाच्या वतीने मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना वाढदिवसाच्या नाशिकच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र विजय दौऱ्याची आज नाशिक शहरापासून सुरुवात झाली आहे. नाशिक लोकसभेमध्ये 3 दिवसाचं नियोजन आहेच आणि त्या माध्यमातून आज आमचा पहिला आणि अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम म्हणजे युवा सेनेच्या माध्यमातून भव्य महाआरोग्य शिबिर इथे ठेवण्यात आलं आणि दिगंबर भाऊ नाडेंच्या माध्यमातून इथे सगळं नियोजन झालं. मला यात आवर्जून सांगायचं वाटतं की तुम्ही आरोग्याचं शिबिराचं स्वरूप बघा, त्यामध्ये कॅन्सरसाठी असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीकांतजी ज्यांचं फाउंडेशन ज्या कामासाठी खूप महत्त्वाचं काम करतं असं जे आहे ते छोट्या मुलांच्या हार्टला होल असतं, त्या होलचं शिबिर इथे आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने TB आजार असेल, डेंग्यू मलेरिया आजाराची जी लक्षणं वाढत आहेत, त्यानंतर रक्तदान शिबिर असेल, अनेक अशा महत्त्वाचे घटक की जे आता महिलांमध्ये पण आपण बघतोय की गर्भपिशवीचे कॅन्सर असतील, या सगळ्या संख्येमध्ये जी वाढ होत चालली आहे, परंतु हा आजूबाजूचा एरिया आहे, हा सर्वसामान्य एरिया आहे, त्या लोकांना तिथे जाऊन तपासणी करणं शक्य नाही, म्हणून दिगंबरभाऊ नाडेंच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून आज इथे महाआरोग्य शिबिर संपन्न होत आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या दिवसाची सुरुवातच म्हणजे शिबिराच्या पहिल्या दिवसाची सुरुवात इतकी योग्य पद्धतीने झाली आहे. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे की बाळासाहेब ठाकरेंना जे अनुसरण होतं शिवसेनेकडनं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या अनुषंगातनंच युवा सेना ही पूर्वजांच्या माध्यमातून काम.